शहापूर तालुक्यातील धामणी ग्रामपंचायत मुसळेपाडा या गावाला गेली अनेक वर्ष स्मशानभूमीची प्रतीक्षा होती. या गावाला स्मशानभूमी नव्हती, मात्र आत्ता या स्मशानभूमीचा प्रश्न मार्गी लावला आहे. तो येथील माजी सरपंच सदस्य अशोक वीर, सरपंच सुगंधा अशोक वीर यांच्या माध्यमातून हा प्रश्न मार्गी लागलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
शहापूर धामणी मुसळेपाडा येथे स्वातंत्र्याच्या 78व्या वर्षात मिळाली स्मशानभूमी. माजी सरपंच अशोक वीर व सरपंच सुगंधा वीर यांचे महत्त्वाचे योगदान. शहापूर तालुक्यातील धामणी मुसळेपाडा या गावात स्वातंत्र्याच्या 78व्या वर्षानंतर अखेर स्मशानभूमी मिळाल्याने गावकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. यासाठी माजी सरपंच अशोक वीर आणि सध्याचे सरपंच सुगंधा वीर यांचे विशेष योगदान लाभले. यापूर्वी या गावात स्मशानभूमी नसल्यामुळे गावकऱ्यांना नदीकाठी अथवा मिळेल त्या ठिकाणी मृतदेहावर अंत्यसंस्कार करावे लागत होते. ग्रामपंचायत धामणीचे माजी सरपंच अशोक वीर व सरपंच सुगंधा वीर आणि ग्रामस्थांच्या अनेक वर्षांच्या प्रयत्नानंतर शासनाच्या मदतीने उपलब्ध झालेल्या स्मशानभूमीच्या नवीन इमारतीचे लोकार्पण सरपंच सुगंधा वीर तसेच माजी सरपंच व सदस्य अशोक वीर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत धामणी सदस्य भारत मांजे, मनीषा राऊत, ज्येष्ठ भाऊसाहेब गोतरणे, भाऊसाहेब गोवर्धने, सामाजिक कार्यकर्ते संतोष नडगे, रवी वैजल, शिवराम रातड, लक्ष्मण काकड व ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
धामणी अंतर्गत मुसळेपाडा या गावामध्ये गेल्या भारत स्वतंत्र होऊन 75-76 वर्षे झाले, परंतु या गावाला कुठल्याही प्रकारची मशानभूमी जर पाहिलं तर हा सर्व आदिवासी पाडा आहे, परंतु ह्या पाड्याला कुठल्याही प्रकारची मशानभूमी नव्हती. तसेच या पाड्यामध्ये अनेक लोक दऱ्याखोऱ्यात राहणार दऱ्याखोऱ्यावर म्हणजे नदीच्या किनाऱ्यावर आपला प्रेत हा जाळत होते, परंतु अथक प्रयत्नाने खऱ्या अर्थानं आज मला आनंद होतो का या गावासाठी रमेशजी राऊत यांच्या माध्यमातून आम्ही भूमिपूजन करून या मशानभूमीचं शुभारंभ केलं आणि लवकरच या मशानभूमीवर चांगल्या पद्धतीची सुसावे अशी मशानभूमी उभी राहील. मी गेल्या अनेक वर्षापासून या मशानभूमीच्या प्रयत्नात होतो आणि ती खऱ्या अर्थानं आज ही मशानभूमी या ठिकाणी मंजूर होऊन जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ही मशानभूमी आम्ही मंजूर केली आणि आज त्याचं भूमिपूजन होतं आहे. निश्चित.
भाऊसाहेब लक्ष्मण गोवर्धने, मुसळेपाडा. आमचं म्हणजे माझा जन्म 1978पासून म्हणजे मी आहे तिथून या गावाला स्मशानभूमीच नाही. आत्ता ही पहिल्यांदा आज येतो उद्घाटन झालं आहे आणि आत्ता इथून सुरुवात होईल. आता ती
आमच्या गावात म्हणजे मशानभूमी नव्हती. आम्ही एक सरपंच साहेब वीर यांना विनंती केली का तुमच्या माध्यमातून झाली पाहिजे. गेल्या 10 वर्ष झाले ते निवडणुकीत आहेत, म्हणजे गेले जवळजवळ 15 वर्ष झाले निवडणुकीत आहेत. त्यांना आम्ही 2-3 वेळा सांगितलं, ते निवडून पण आले, त्यांनी ट्राय केलं 1-2 वेळा, नाही झाली, पण त्यांनी प्रयत्न थांबवले नाही, त्यांचे चालूच ठेवले आणि त्याच्या माध्यमातून ह्या वर्षी त्यांनी दिली, मंजूर करून दिली. आता उद्घाटनसुद्धा झालं आहे. त्यांचं खूप आभार मानतो मी.